नमस्कार साधक हो, आज मी आध्यात्मिक भक्तिरसातील आठवे पुष्प आपल्यासमोर सादर करणार आहे. आज श्रीकृष्णाबद्दल, महाभारत याबद्दल आपण बोलणार आहोत. श्रीकृष्णाचे उपदेश, संदेश आणि कर्मफळाचे महत्त्व यावर आपण काही बोलणार आहोत. तर साधक हो, श्रीकृष्ण भक्ती म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या परमेश्वराचा अवतार. श्रीकृष्ण म्हणजे पूर्णता, पूर्णता. तर साधक हो, हा व्हिडिओ आपण पाहावा आणि याबद्दल मला आपले विचार कळवा. तसंच माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर चला तर जाऊया श्रीकृष्णाचे नगरी. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. धैर्य आणि संयम हेच यशाचे खरे शस्त्र आहेत. स्वार्थ सोडून इतरांच्या भल्यासाठी केलेले कर्म नेहमी फळते. अपयश हा शेवट नाही, तर नवी सुरुवात करण्याचा संकेत आहे. मन जसे आहे तसेच जग दिसते, म्हणून मन नेहमी सकारात्मक ठेवा. जीवनातले खरे सुख हे आसक्ती सोडल्यावरच मिळते. अडचणी म्हणजे थांबण्याचा नाही, तर वाढण्याचा इशारा आहे. श्रीकृष्ण म्हणतात, कर्तव्यभाव, निस्वार्थ भक्ती, आत्मज्ञान, समत्व आणि स्वावलंबन हे गुण माणसामध्ये असले पाहिजेत. मन निर्मळ ठेवा. निर्मळ मन असेल तर सर्व काही चांगलं घडतं. फक्त पूजा नाही, तर कर्तव्य आणि भक्ती दोन्हीही आवश्यक आहे. आणि भाग्य नव्हे, कर्म आणि स्वविकास हे महत्त्वाचे असतात. निष्ठा ठेवा. श्रीकृष्ण म्हणतात की कर्माचे फळ तुमच्या कर्मावरच अवलंबून असते.
जे माझ्यावर निस्वार्थ श्रद्धा ठेवतात त्यांना मी योगक्षेम पुरवतो. म्हणजेच केवळ इच्छेपोटी नव्हे तर समर्पणातून कृपा होते.
कधीही धैर्य सोडू नका.
त्यांनी कधीही हिंसेचा अंध समर्थन केलं नाही. श्रीकृष्णाने युद्धासाठी प्रवृत्त केलं, पण ते धर्माचं रक्षण आणि अधर्माचा नाश करण्यासाठी.
श्रीकृष्ण म्हणतात, नेहमी धैर्याने कर्म करा, कधीही धीर सोडू नका.
जे काही घडतं ते माझ्या इच्छेनेच घडतं. आपण फक्त निमित्त आहोत. सर्व काही ईश्वराच्या इच्छेनेच घडतं. खरे प्रेम, श्रद्धा आणि समर्पणाने परमेश्वराला ओळखता येते. भक्तीचा मार्ग सोपा आणि प्रभावी आहे. जीवनात चढ उतार येतातच, पण समजूतदारपणे व समत्व ठेवून त्याचा स्वीकार करणे हेच योग्य आहे. सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय यामध्ये समत्व ठेवलं पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात की आपण फक्त आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करावे, फळाची चिंता करू नये, कारण फळ आपल्या हातात नसते. यामध्ये श्रीकृष्णांनी जीवनाचे तत्वज्ञान, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग आणि आत्मस्वरूप यावर श्रीकृष्णांनी मार्गदर्शन केलेले आहे. खरे प्रेम, श्रद्धा आणि समर्पणाने परमेश्वराला ओळखता येते. भक्तीचा मार्ग सोपा आणि प्रभावी आहे. श्रीकृष्ण म्हणतात, संपूर्ण सृष्टी माझ्यापासून उत्पन्न झाली आहे. मीच तिचा अधिष्ठान आहे. आपण फक्त निमित्त आहोत. सर्व काही ईश्वराच्या इच्छेनेच घडत असते.
ज्यांना स्वतःवर विश्वास आहे त्याला देवही मदत करतो. आत्मविश्वास हा यशाची गुरुकिल्ली आहे. राग, लोभ, मोह, मत्सर या भावनांवर नियंत्रण ठेवा. या भावना आपल्याला कमकुवत करतात. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. परिस्थिती कितीही कठीण असली तरी धैर्याने सामोरे जा.
प्रेम आणि सहानुभूती आपल्याला महान बनवतात. सर्वांशी प्रेमाने वागा. अहंकार सोडून द्या. अहंकार आपल्याला सत्यापासून दूर नेतो. वेळ कोणासाठी थांबत नाही, त्यामुळे वेळेचं महत्त्व ओळखा. वेळ वाया घालवू नका, त्याचा सदुपयोग करा. जगा आणि जगू द्या. सर्वांशी समभाव ठेवा. सत्य नेहमी कडू असले तरी तेच अंतिम सत्य असते. सत्याचा मार्ग नेहमी खडतर असतो, पण तोच आपल्याला योग्य दिशेने घेऊन जातो. ध्येयप्राप्तीसाठी कठोर परिश्रम करा. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्नांती यश नक्की मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, जीवनातील चढ उतार हेच तुम्हाला मजबूत बनवतात. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. आपण आपले कर्तव्य प्रामाणिकपणे केले पाहिजे. परिणाम आपोआपच चांगले मिळतील. स्वतःवर विश्वास ठेवला की जग जिंकता येतं. राग हा शत्रू आहे, संयम ही खरी ताकद आहे. भीती आणि शंका मनातून काढून टाका, कारण त्या यशाच्या वाटेत अडथळे आहेत. कर्म भक्तिभावाने केले तर त्याचे फळ नेहमी कल्याणकारीच असते. वेळ वाया घालवू नका, कारण तीच जीवनाची खरी संपत्ती आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जगाला बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदला. ज्यांचं मन शांत आहे त्याला सर्व काही सहज प्राप्त होतं. कधीही असं समजू नका की तुम्ही एकटे आहात. मी कृष्ण सदैव तुमच्या सोबत आहे. ध्येय गाठायचे असेल तर रस्ता कितीही कठीण असला तरी चालत राहा. दुसऱ्यांवर दोष टाकण्याऐवजी स्वतःमध्ये सुधारणा करा. परिश्रम करा. यातून मोह दूर ठेवा. तेच श्रेष्ठ कर्म आहे. ध्येय मोठं ठेवा, म्हणजे मार्ग आपोआपच दिसू लागतो. परिस्थिती कितीही कठीण असली तरी धैर्य सोडू नका.
आत्मविश्वास हेच खरे शस्त्र आहे. हे विचार जीवनात सकारात्मक ऊर्जा, धैर्य आणि कर्मावर लक्ष ठेवण्याची प्रेरणा देतात.
कर्म करा, फळाची अपेक्षा ठेवू नका, हेच श्रीकृष्ण आपल्याला सांगतात. संकट कितीही मोठं असो, मन जर शांत असेल तर विजय आपलाच असतो. श्रीकृष्ण म्हणतात, क्रोधातून भ्रम होतो, भ्रमात बुद्धी भ्रष्ट होते. म्हणून संयम ठेवा, विश्वास ठेवा.
जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची हानी होत असते, तेव्हाच श्रीकृष्ण म्हणतात की मी आपले रूप रचतो, म्हणजेच लोकांसमोर प्रगट होतो.
भूतकाळ सोडा, वर्तमान स्वीकारा. मन जिंकलं की जग जिंकलं. संकट ही संधी आहेत. मोक्ष कर्मात आहे, चिंता नशिबात नाही. मोक्ष कर्मात आहे, चिंता नशिबात नाही. परिस्थिती कधीही अंतिम नसते. हरलात तरी चालेल, परंतु थांबू नका. जगातलं सर्वात मोठं यंत्र मन आहे. नियंत्रण मनावर ठेवा, इंद्रियावर नाही. तू फक्त करत राहा, मी आहेच तुझ्या पाठीशी. ध्येय ठरवा, मग मागे वळून पाहू नका. ध्येय ठरवा, मग मागे वळून पाहू नका. संयमातच शक्ती आहे. विश्वास ठेवा, मी आहेच. विश्वास ठेवा, मी आहेच. क्रोधाचा त्याग करा, शांती मिळवा. ध्येय मोठं ठेवा, प्रयत्न प्रामाणिक ठेवा. भूतकाळ सोडा आणि वर्तमान स्वीकारा.
श्रीकृष्ण म्हणजे सर्व शक्तिमान, सर्वव्यापी आणि सर्वत्र असणारा परमात्मा, जे सृष्टी निर्माण करतात, तिचं पालन करतात आणि संहार करतात. श्रीकृष्ण म्हणजे आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि भक्तिमय अशा सर्व पातळीवर श्रीकृष्ण काम करतात.
भक्तांच्या दृष्टीने श्रीकृष्ण म्हणजे प्रेमाचा देव, भक्तांसाठी शरण येणारा गोपाळ गोविंदा, संकटात सावरून घेणारा, द्रौपदीची रक्षा करणारा आणि पांडवांचा साथीदार, बासरीवाला, मनमोहणारा, लीलामय म्हणजेच श्रीकृष्ण. प्रेमाची शिकवण, भक्तीचा आदर्श. मीरा, सूरदास यांच्या भक्तीचा केंद्रबिंदू म्हणजे श्रीकृष्ण. धर्मस्थापना म्हणजे कुरुक्षेत्र युद्धामधून धर्माचं संरक्षण. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग यांची शिकवण देणारा गुरु म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्ण हे आत्मा आणि ब्रह्म यांचं एकत्व शिकवतात. तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. तू नाशिवंत नाहीस, तर चिरंजीव आहेस. श्रीकृष्ण म्हणजे द्वारकेचा राजा, कुशाग्र बुद्धीचा मुत्सद्दी, महान राजनीतिज्ञ आणि मुख्य म्हणजे महाभारतात युद्धात निर्णायक भूमिका बजावणारा म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हणजे पूर्णता आहे. ते एकाच वेळी बालक, मित्र, प्रियकर, राजा, गुरु, परमेश्वर. श्रीकृष्ण म्हणतात, मनावर विजय मिळव, तोच खरा विजय. सुखी दुःखी समभाव ठेव. कर्तव्य हेच सर्वोच्च धर्म आहे. लोभ, राग, मोह यांचा त्याग कर. भक्ती, ज्ञान, कर्म यांचा समतोल ठेव. स्वतःवर व प्रभूवर विश्वास ठेव. दुसऱ्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष कर. सत्य आणि धर्मासाठी निडर राहा. लोभ व ईर्ष्या माणसाचा नाश करतात. समाधान हेच खरे वैभव आहे. इतरांना मदत करणे ही खरी पूजा आहे. योग्य व ध्यानाने मन शांत ठेव. स्वधर्म पाळ, परधर्म टाळ. अहंकाराचा त्याग कर. शांती अंतःकरणातच मिळते. परिणामापेक्षा प्रयत्न अधिक महत्त्वाचे आहेत. क्रोधामुळे भ्रम निर्माण होतो आणि भ्रमामुळे बुद्धी विचलित होते. त्यामुळे तर्क नष्ट होतो. जेव्हा तर्क नष्ट होतो तेव्हा व्यक्तीचे पतन होते.
माणसाचे जेव्हा पतन सुरू होते तेव्हा तो आपल्या प्रियजनांना खाली आणण्यासाठी इतरांकडून सल्ला घेऊ लागतो, त्यामुळेच त्याचे पतन होते. मनुष्य आपले भविष्य स्वतःच घडवतो. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, नशिबावर नाही. ज्यांचं मन स्थिर आहे त्यांचं जीवनही स्थिर असतं. मन शांत असेल तर कोणतीही समस्या सोपी वाटते. श्रीकृष्ण म्हणतात, तू फक्त जर बोलत बसलास तर काहीच मिळणार नाही. मीच सर्वाचा सूत्रधार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी वेळ काढतो पण सोडत नाही. मी भक्तांसाठी सदैव तयार असतो. प्रेम करायचं तर मला कर, कारण मी कधीच सोडून जात नाही. काही घडत नाही असं वाटतं तर घाबरू नको. मी अजून काहीतरी मोठं घडवतोय. मी मागे राहतो पण योग्य वेळी प्रकट होतो. तू कर्म करत राहा, लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नकोस. मी न्याय देईन, पण त्याआधी तुझी परीक्षा पण घेईन. विश्वास ठेव. जीवन हे एक रणांगण आहे, त्याला धैर्याने सामोरे जा. वेळ ही सर्वात मोठी गुरु आहे. अपयश म्हणजे अंत नाही, ती नवीन सुरुवात असते. प्रत्येक माणूस आपल्या कृतीने स्वतःचे भाग्य घडवतो. सत्याचा मार्ग जरी काटेरी असला तरी शेवटी विजय त्याचाच होतो. समाधान हेच खरे धन आहे. जो स्वतःवर विजय मिळवतो त्याला जग जिंकावे लागत नाही. प्रेमात अहंकाराला जागा नाही. भक्ती म्हणजेच मन, वचन आणि कृतीने परमेश्वराशी एकरूप होणे. जो भक्ती करतो त्याला मी कधीही सोडत नाही. परमेश्वराकडे जाण्यासाठी हृदयाचा मार्ग सर्वात सोपा आहे.
सर्वात.
प्रेम हीच खरी पूजा आहे.
नामस्मरण केल्याने मन शुद्ध होते. मी भक्ताचा आणि भक्त माझा आहे. श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण केलेलं प्रेम कधीही वाया जात नाही. भक्तीमध्ये लहान मोठं, श्रीमंत गरीब असा भेदच नसतो. जो भक्त एकदा माझं नाव घेतो त्याचं रक्षण मी करतो. धैर्य हरवू नका. शेवटी विजय धैर्याचाच होतो. संकट ही संधीची रूपं असतात. मेहनत कधीही वाया जात नाही. प्रयत्न करणाऱ्याला नक्कीच यश मिळतं. हार मानणं म्हणजे स्वतःशीच विश्वासघात करणं. जे शक्य आहे ते आजच करा, उद्यावर ढकलू नका. योग्य वेळेची वाट पाहणं म्हणजे संयमाचं लक्षण. जो प्रयत्न करतो त्याला देव मदतच करतो. यशाचा मार्ग नेहमी प्रयत्नांतूनच जातो. अपयश हे फक्त यशाच्या पायऱ्या आहेत. प्रत्येक गोष्ट वेळेवर घडते. उगीचच अधीर होऊ नकोस. आणि उशीर म्हणजे अपयश नाही, तो एक तयारीचा काळ असतो. स्वतःच्या कर्मावर लक्ष ठेव, दुसऱ्याच्या आयुष्यावर नाही. तुला नेहमी जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला कोणीही कधीही हरवूच शकत नाही. सुख आणि दुःख तात्पुरते आहेत, ते येतात आणि जातात. मन शांत असेल तरच खरा निर्णय घेता येतो. जो लोभ सोडतो तो नेहमीच आनंदात राहतो. प्रत्येकाची परीक्षा वेगळी असते, पण विजयाचा मार्ग एकच, धैर्य. बाहेरच्या परिस्थितीवर नियंत्रण नसतं, पण आपल्या मनावर मात्र आपलं नियंत्रण आपण ठेवू शकतो. लोभ आणि राग सोडा, तेच तुमचे खरे शत्रू आहेत. रागाने बुद्धी नष्ट होते आणि लोभाने समाधान हरवतं. भक्ती हीच खरी शक्ती आहे. भक्तीमुळे मन शुद्ध होतं आणि संकट क्षुल्लक वाटू लागतात. सत्याचा मार्ग नेहमी सोपा नसतोच, पण विजय नक्कीच मिळतो. संयमाने चालणाऱ्याला शेवटी यश हे मिळतंच. प्रत्येक अडचण ही एक संधी असते. धैर्य सोडू नका, कारण संकट ही तात्पुरतीच असतात.
प्रयत्न तुमचा, पण यश अपयश हे परमेश्वराचीच योजना असते. त्यामुळे चिंता कमी आणि शांती जास्त मिळते. नेहमी मन प्रसन्न ठेवा, त्यामुळे विचारांना चांगली गती आणि नवीन दृष्टिकोन मिळतो. प्रत्येक गोष्ट वेळेवर घडते, उगीचच अधीर होऊ नकोस. स्वतःच्या कर्मावर लक्ष ठेव, दुसऱ्याच्या आयुष्यावर नाही. तुलना ही कोणाशीही केली तरी नेहमी दुःखच निर्माण होतं. तू जे देतोस तेच तुला परत मिळतं. चांगलं कर्म चांगलंच फळ देतं आणि वाईट कर्म वाईटच फळ देणार. सुख आणि दुःख तुझ्यावर अवलंबून नाहीत, ते तुझ्या मनाच्या अवस्थेवर अवलंबून आहेत. परिस्थिती बदलण्यापेक्षा विचार बदला. श्रीकृष्ण म्हणतात, हरलास तरी चालेल, पण प्रयत्न थांबवू नकोस. हरलेले प्रयत्न शेवटी यशाचाच पाया बनतात. जीवनात जे काही मिळालं ते परमेश्वराची देणगी समजून स्वीकार कर. विरोध कमी कर आणि समाधान जास्त मिळव. मनावर विजय मिळवणारा खरा विजेताच असतो. अहंकारातून केवळ पराभव जन्माला येतो. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःला ओळखतो त्याला जग जिंकण्याची गरजच नसते. राग हा बुद्धीचा शत्रू आहे आणि संयम हा यशाचा मित्र आहे. भक्तीमध्ये शंका नाही, ती पूर्ण विश्वासाचीच मागणी करते. कर्म करताना धैर्य ठेवा, फळाची चिंता करू नका, ते सर्व देवावर सोडा. सत्य आणि धर्मासाठी लढणं हेच खरं जीवन आहे. प्रेमात अपेक्षा नसतात. खरा आनंद देण्यात आणि घेण्यातच मिळतो. सत्य आणि धर्मासाठी लढणे हेच खरे जीवन आहे. तर साधक हो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.